Hello, नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता सकाळचे 6 वाजत आलेत आणि आपण निघालो आहे मुंबईला. काव्या मॅडम आत्याकडे, आज आहे काव्याचा बर्थडे, तर आपण जेमतेम दुपारी एक 4 ते 5 वाजेपर्यंत पोचूया मुंबईला आणि काव्याचा बर्थडे साजरा करूया.
गुड मॉर्निंग सर्वांना. आपण अगदी सकाळी 6 वाजता प्रवास करतोय, त्यामुळे वातावरण एकदम फ्रेश आहे, मस्त वाटतंय. गरमी जरी असली तरी सकाळ सकाळ थोडी थंड वाटतंय आणि दिवस अगदीच शुभ दिन, कारण सकाळ सकाळ प्रवास करतोय त्याच्यामुळे ट्रॅफिक बिलकुलच नाही आहे आणि आपण अगदीच 1 तास आधी निघालेलो आहोत घरातून, त्याच्यामुळे आपण आरामात पोहोचणार आहोत रेल्वे स्टेशनवर. आणि काव्याचा बर्थडे आहे, त्यामुळे काव्याची रिॲक्शन पण घेऊया मुंबईला पोहोचल्यानंतर. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात अशा या सुंदर नजाऱ्यामुळे छान वाटत होतं. सकाळी लवकर प्रवास करण्यात वेगळीच मजा आहे, फ्रेश वातावरण असतं. सकाळी आवरण्यासाठी अगदीच दोघंजणच होतो, त्यामुळे फटाफट आवरून झालेलं आहे आपलं. आपण अगदीच वेळेच्या आधी निघालेलो आहोत, काही घाई नाही आहे, गडबड नाही आहे. आपलं काही रिझर्वेशन केलेलं आहे, त्याच्यामुळे तिकीट काढण्याचीही गडबड नाही आहे. आपण स्टेशनला पोचलो आहोत आणि आपण उद्या रिटर्न येणार आहोत काव्या आणि अनन्याला घेऊन, त्यामुळे लगेज आपल्याकडे जास्त नाही आहे. आणि प्रवासाचा खरा आनंद तेव्हाच जेव्हा आपल्याकडे जास्त लगेज नसतं. दोघंच प्रवास करणार, पाहूया. रिझर्वेशन केलेलं आहे आपण. आपण अगदीच वेळेच्या आधी पोहोचलेलो आहोत. अशी स्वच्छ सुंदर ट्रेन आणि ट्रेनमध्ये वेळेआधी आल्यामुळे काहीही गर्दी नाही आहे, काही नाही आहे. रिझर्वेशन आहे त्याच्यामुळे गडबडही नाही आहे. तिकीट काढा, सीट शोधा.
आता दादरला पोहोचले, काव्यासाठी शॉपिंग केले, बघूया काव्याची रिॲक्शन. आता आपल्याला जायचंय पालघरला. पालघरला पोहोचल्यानंतर बोलू.
आपण दिवसभराच्या गडबडीमध्ये जास्त व्हिडिओ बनवता नाही आला, पण संध्याकाळी आल्यानंतर जेवून झोपलो, थोडा आराम केला आणि संध्याकाळचा हा सीन. खरं दिवसभर इतकी गरमी, दगदग, प्रवास आणि त्याच्यामुळे जो थकवा आला होता तो हे सीन पाहिल्यानंतर अगदीच फ्रेश वाटलं.
गाव आहे पालघरपासून पुढे गाव आहे. खूप सुंदर सीन होता आणि आपण दुपारी आल्यानंतर जेवून झोपलो, ते डायरेक्ट संध्याकाळी उठलो आहे. आपण पोहोचलोच 3:30-4 वाजता घरी. हा सीन पाहिल्यानंतर वाव, सगळं फ्रेश वातावरण इतकं सुंदर आहे गावचं. आता आपण फटाफट काव्याच्या बर्थडेची तयारी करूया. सीन तर पाहून झालाय, पण हा सीन पाहिल्यानंतर टेरेसवर जाऊन सीन पाहण्याची अगदीच उत्सुकता वाढली आहे माझी. आपण टेरेसवर जाऊनही वरून सीन पाहूयात गावचा. इथे पुढे खाडी आहे, त्याच्यामुळे सर्व काही घरं नाही आहेत, जास्त रोड नाही आहेत. हा टेरेसवरचा व्ह्यू, वाव. आपण आता फटाफट खाली जाऊन आवरूया, बड्डेची तयारी करूया, स्वयंपाक करूया. काव्याला काय काय वस्तू घेतल्यात, काव्याने बरीच यादी दिलेली. ड्रेस हवा आहे, हेअरबँड हवा आहे, सँडल्स हव्या आहेत, गॉगल्स आपण घेतलेल्या आहेत, ज्या ज्या वस्तू भेटल्यात. आता आपण आवरूया आणि स्वयंपाकाला एका साईडला स्वयंपाकाला लागू आणि ही मुलं काय बड्डेची तयारी करतील. ही काव्याला फ्रॉक खूप क्यूट वाटतोय, फ्रॉक फोल्डेबल गॉगल आणलेला, खूप खुश झाली सर्व गोष्टी बघून. Simple frock, sandal, goggle, clips घालून हा फॅशन शो. <laughs> काव्या तयार झालेली आहे. आपण बड्डेची तयारी करून बड्डे करायला घेऊ. काही मोजकीच घरातली मंडळी आणि आजूबाजूचे फ्रेंड सर्कल. काव्या आता 15 दिवस राहिली आहे, त्यामुळे काय थोडेफार फ्रेंड जमा झाले. काव्या काव्याच्या दीदीसोबत केक कापताना, काव्याला केक तर आवडत नाही आहे, बिलकुलही खाणार नाही ती केक, तिच्या बड्डेचा जरी असला तरीही. <laughs> ते बघा, नको नको, अगदीच फॉर्मॅलिटी म्हणून खाईल केक, तो पण साखरेच्या दाण्या एवढा. आपण उद्या सकाळी निघणार आहोत, फटाफट आवरू सकाळचं. आणि आपण स्टेशनला पोचलेलो आहोत, VT स्टेशनला. इथेही आपण अगदीच वेळेच्या आधी येऊन बसलेलो, थोडा वेळ वेटिंग केलं. ट्रेन लागली आहे. तर काव्या ह्या मुली 8-15 दिवस राहिलेल्या आल्या, तरी पण त्यांचं लगेज खूप. ट्रेन लागली आहे, आपल्याला काही घाई नाही आहे, रिझर्वेशन आहे आपलं.
काव्या दादासोबत जाताना छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ट्रेन ही आहे आपली छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबई. खूप गरमी आहे मुंबईमध्ये. काव्या, अनु सर्वांची गडबड सीटवर बसण्याची, कारण दुपारपासून खूप दमल्यात प्रवास करून.
काऊ ए काऊ, काऊ काय घेतलंय तू बघू दे.
आणि काव्या प्लॅटफॉर्मला आल्यानंतर एक तास होता. <laughs>
काय आहे ते?
मग हे अशा छोट्या मोठ्या वस्तू घे लेना तो बनता है.
हा, हवा लागते त्याची.
<laughs> अनु माझ्या शेजारी बसले, उगीचच काव्याला चिडवती, टाइमपास तेवढाच. आता तर सर्व झोपणारच आहेत, कारण दुपारपासून प्रवास करतायत. आपली 5ची ट्रेन होती. बाहेरचा हा सुंदर असा नजारा. काव्याला ट्रेनमध्ये एक क्यूट क्यूट फ्रेंडही मिळाली अगदी 3 तासाच्या प्रवासामध्ये. व्हिडिओच्या शेवटला ही क्यूट क्यूट क्लिप. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.